भारत सामर्थ्यवान आहे हे देखील जग ऍक्सेप्ट करतंय, म्हणून भारताला हे थांबवा असं म्हणतंय. कारण काय, तर भारताने जेव्हा हल्ला केला प्रत्यक्ष त्यावेळेला ते सरप्राईज झाले आणि युद्धात सरप्राईज एलिमेंट खूप महत्वाचा असतो जिंकताना आणि तो कारक असतो. ती काही तांत्रिक दोषामुळे क्रॅश झालेले वेगवेगळ्या काळातले ऍक्सिडेंट्स आणि त्याचे जे फोटो येतात माध्यमातून ते उचलून ही विमानं आम्ही पाडली असं त्यांनी सोशल मीडियात टाकलं. आणि त्या दोघांच्या भांडणामध्ये 2-4 मिनिटांमध्ये लक्षात येतं की त्या दोघांच्या ताकदवान कोण आहे खऱ्या अर्थाने. त्यांना मला वाटतं 1.2 बिलियन, 1.2 बिलियन म्हणजे 120 कोटी त्यांनी मंजूर केले आणि त्यातले 100 कोटी रिलीजही केले.
100 कोटी. मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात MMC news नेटवर्कच्या वर्तमानच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी मिलिंद लिमये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की भारत पाकिस्तान युद्ध होऊ शकेल का याबद्दल आपण चर्चा केली होती. हे सगळं आपण हा जो व्हिडिओ आहे हा रेकॉर्ड करत असतानाच भारताने एअर स्ट्राईक करून टाकलेला होता, कारण आपण त्यावेळेला असं म्हटलं होतं की 7 तारखेला भारताकडून मॉकड्रिल घेण्यात येते देशभर आणि त्याच्यानंतर काहीतरी एअर स्ट्राईक होईल अशी अपेक्षा होती सगळ्यांची. मात्र युद्ध किंवा एखादी गोष्ट जी आहे ती इतकी गुप्त असते, विशेषतः लष्करी कारवाई, की ती सांगून कधीच केली जात नाही. त्याप्रमाणे इकडे देश सगळीकडे मॉकड्रिलच्या तयारीमध्ये गुंतलेला असताना आदल्या दिवशी रात्री म्हणजे मॉकड्रिलच्या पहाटे भारताने एअर स्ट्राईक करून पाकिस्तानचे 9 तळ अक्षरशः उद्ध्वस्त केले आणि हे तळ असे होते की जिथे मोठ्या प्रमाणावरती अतिरेकी होते. आता हा एअर स्ट्राईक झालेला आहे, त्याच्यानंतर पाकिस्ताननी त्यांना त्यांच्या जनतेला काहीतरी दाखवायला हवं म्हणून काहीतरी प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्याला अर्थातच भारत चोख प्रत्युत्तर देत आहे. याच्या पलीकडे जाऊन आंतरराष्ट्रीय स्तरावरती याचे परिणाम काय उमटतील, त्याची भारताची त्या संदर्भातली भूमिका काय असेल या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार Shailendra Paranjape. Shailendra नमस्कार.
नमस्कार.
Shailendra, पहिला प्रश्न तर असा आहे, आपण एअर स्ट्राईक पासून सुरुवात करूया. मागच्या वेळेला आपण इंटरव्ह्यू रेकॉर्ड करत असतानाच एअर स्ट्राईक भारताचा झाला, रिलीज व्हायच्या आधीच तो झाला, त्यामुळे आपण त्याच्यावरती आता आपण पहिला आपण विषय त्याच्यात घेऊया की पाकिस्तानला, संपूर्ण आंतरराष्ट्रीय समुदायाला आणि किंबहुना देशाला सुद्धा गाफील ठेवून भारताच्या लष्करांनी किंबहुना भारताच्या नेतृत्वाने पाकिस्तानचे 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त करून टाकले एअर स्ट्राईक करून. या एअर स्ट्राईकचं वैशिष्ट्य असं आहे की पाकिस्तानामध्ये घुसून म्हणजे आंतरराष्ट्रीय सीमा पलीकडे गाठून जवळपास 100 किलोमीटर पलीकडे गेलेले आहेत. आणि बहावलपूर नावाचा जो त्यांचा तळ आहे जिथे जैश ए मोहम्मदचं फार मोठं दहशतवाद्यांना ट्रेनिंग देणारं सेंटर होतं हे उद्ध्वस्त केलेलं आहे. तिथे तो मसूद अझहर जो आहे त्याचे अनेक नातेवाईक मारले गेलेले आहेत, बऱ्याच गोष्टी त्याचं नुकसान झालेलं आहे. हे सगळं होत असताना हा या एअर स्ट्राईक कडे आपण कशा पद्धतीने पाहिलं पाहिजे एक, आणि एअर स्ट्राईक अजूनही होऊ शकतील का? कारण कसं आहे, आपल्याला हे माहिती आहे की अशा गोष्टी काय सांगून होत नाहीत, पण तरी सुद्धा शक्यता आपण काय म्हणू शकतो. आपण एअर स्ट्राईकच्या विषयाने सुरुवात करूया.
आपण ज्यावेळेला अख्ख्या देशात मॉक ड्रिलची तयारी करत होता देश, त्याच वेळेला पहाटे भारताने हे हल्ले केले आणि ते अशा ठिकाणी केले की यापूर्वी उरीची सर्जिकल स्ट्राईक असेल किंवा बालाकोटचं स्ट्राईक असेल, त्याच्यामध्ये आपण भारताच्या सीमा ओलांडून पाकव्याप्त काश्मीरमध्ये गेलो होतो आणि तिथले दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले होते.
त्याला भारताची सीमा ओलांडणं असं म्हणता येणार नाही, कारण पाक व्याप्त काश्मीर जरी असला
नाही, आपण ती पाकव्याप्त काश्मीर हे भारताचाच भाग आहे असा आपला दावा आहे, पण पाकव्याप्त काश्मीरमध्ये आपण गेलो होतो. पण पाकिस्तानच्या, की जी भारत आणि पाकिस्तान दोघांनाही मान्य असलेली पाकिस्तानची भूमी आहे, त्या भूमीवर आपण गेलो नव्हतो.
आंतरराष्ट्रीय
या हल्ल्यांचं वैशिष्ट्य असं आहे आत्ताच्या 9 हल्ल्यांचं की त्याच्यामध्ये पाकव्याप्त काश्मीरमधले दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केलेच आपण या हल्ल्यांमध्ये, पण पाकिस्तानाच्या भूमीमध्ये जाऊनही केले. आणि ते करताना भारतीय लष्कराने, विशेषतः हवाई दलाने, आता आजचं जे युद्ध आहे, पूर्वीची सांकेतिक युद्ध ही जसं अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून समोरासमोर होणारी म्हणजे क्लोज कॉम्बॅटची युद्ध असायची. मग तोफा आल्या, तोफा आल्यानंतर विमानं आली, विमानं आली, जहाजं आली, मग INS विक्रांतनी 71ला खूप मोठी भूमिका बजावली. आजची युद्ध आता टेक्नॉलॉजी किंवा तंत्रज्ञान इतकं प्रगत झालंय, पुढे गेलंय की आता प्रत्यक्ष माणूस न जाता जसं मिसाईल जातात तसं द्रोण नावाचं जे काही आता नवीन अस्त्र आलेलं आहे, तर द्रोणामध्ये काही द्रोण जे असतात ते फक्त कॅमेरा लावून आपण पाठवू शकतो, काहींवर अस्त्र लावून पाठवू शकतो. तर या पद्धतीने अटॅक केले गेले आणि त्याच्यामध्ये हे 9 तळ उद्ध्वस्त केले गेले. सर्वाधिक महत्वाचा तुम्ही जो उल्लेख केला तो असा की असद मसूद अझहरचे जे नातेवाईक आहेत, म्हणजे त्याचा अख्खा एक ठिकाणा असा होता, कारण पाकिस्तानने असं केलं होतं की दहशतवाद्यांना ते आश्रय देतातच आहेत वर्षानुवर्ष, पण ज्यावेळेला अमेरिकेने ओसामा बिन लादेन विरुद्ध कारवाई केली, अमेरिकेतले ट्विन टॉवर पाडल्यानंतर, ती कारवाई अशी केली आणि अर्ध्या रात्रीत ओसामा बिन लादेनचा खात्मा केला.
अबोटाबादमध्ये
त्यावेळेला पाकिस्ताननी पण त्यातनं धडा असा घेतला, म्हणजे ते वाईट आहे, ते दहशतवादाला आश्रय देतात, त्यांनी अतिरेक्यांना साधारण सिव्हिलियन एरिया किंवा गजबजलेल्या ठिकाणी अशा ठिकाणी आश्रय देऊन तिथेच एखादा मदरसा, एखादं मशीद किंवा अशा गोष्टी आणि वर रिक्रुटमेंट सेंटर अशा प्रकारच्या काही रचना केल्या होत्या.
भारतीय हवाई दलाने वैशिष्ट्य असं आहे की हा जो हल्ला केला त्याच्यामध्ये सिव्हिलियन एरिया म्हणजे जिथं सामान्य नागरिक राहतात त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन अतिशय प्रिसिजननी म्हणजे अचूक पद्धतीने हल्ले केले 9 आणि त्याच्यामध्ये जे जे लोक मारले गेले ते सगळे दहशतवादी होते. म्हणजे हे भारतीय लष्कराने आणि भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यात हे पूर्णपणे जाहीर केलं, त्याचे पुरावे दिले. दुसरीकडे पाकिस्तानने हास्यास्पद दावे करायला सुरुवात केली आणि या हल्ल्यांचं वैशिष्ट्य हे की मागच्या वेळेला आपण पाकव्याप्त काश्मीर पुरते मर्यादित होतो, यावेळेला पाकिस्तानच्या सीमेत गेलो आणि ते जाताना भारतीय हवाई दलांनी आणि संरक्षण दलांनी आपली ताकद दाखवून दिली. दुसरीकडे नौदल सज्ज आहे, कारण समुद्रातली आपली ताकद खूप मोठी आहे आणि तुलनेने पाकिस्तान हे राष्ट्र छोटं आहे, म्हणजे पाकिस्तानची लष्करी ताकद छोटी आहे, सामरिक ताकद छोटी आहे, त्याच्यानंतर आर्थिक ताकद छोटी आहे, सामाजिक ताकदही छोटी आहे. हे सगळं लक्षात घेतलं तर पाकिस्तानला अद्दल घडवली आहे की तुम्ही अतिरेक्यांना किंवा दहशतवाद्यांना आश्रय देत आहात वर्षानुवर्ष, आश्रय तुम्ही देताय तेच दहशतवादी जगभर काही कारवाया करतात. पण आमच्या भूमीत येऊन काश्मीर सारख्या ठिकाणी जेव्हा तुम्ही पहिल्यांदाच अभूतपूर्व असा हल्ला केलाय की ज्याच्यात निरपराध पर्यटकांना मारले तुम्ही, म्हणजे आज 25 भारतीय पर्यटक आणि एक नेपाळी असे 26 जण त्याच्यात मरण पावलेत, तेव्हा त्याचा बदला म्हणजे सामान्य माणसाला ही बदल्याची भाषा असते. सरकारला हा विचार करताना थोडासा विचारपूर्वक करावा लागतो, म्हणून अतिशय मोजून मापून कारवाई केली आणि ती करताना आधी मुत्सद्देगिरीची पावलं उचलली. म्हणजे परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी 8 दिवसात 22 तारखेला पहिला पहलगामचा हल्ला झाल्यानंतर 8 दिवसात 101 देशांच्या राजनैतिक अधिकाऱ्यांची चर्चा केली, त्यांना भारताची भूमिका पटवून दिली. भारताची कायमची भूमिका अशी आहे की आम्ही दुसऱ्याच्या भूमीवर जाऊन आक्रमण करत नाही आणि दुसऱ्याची भूमी व्यापायला प्रयत्न करत नाही, म्हणजे आम्ही अग्रेसिव्ह राष्ट्र नाही होत, आम्ही आमचं संरक्षण मात्र करतो पुरेशा ताकदीने. तेच आता या हल्ल्यातनं भारताने 9 हल्ल्यांमधनं सिद्ध केलं. त्याचे परिणाम पुढे आहेत ते आपण ऑब्व्हियसली बघतोय, त्याच्यावर बोलू आपण.
निश्चितपणे त्याचे परिणाम म्हणूनच मी तुमच्या त्या दुसऱ्या प्रश्नाकडे येणार आहे की हे 9 हल्ले झाल्यानंतर पाकिस्ताननी मोठ्या मोठ्या दरपोक्त्या केल्या, आम्ही अण्वस्त्र टाकू, आम्ही आणखीन काही करू. हे अर्थातच त्यांच्या जे जनता आहे, ज्या जनतेला असं वाटत होतं की पाकिस्तानवरती हल्ले झाले आहेत आणि आता आपण काहीच करणार नाही, तर त्याच्याकरता जी ISI जी संघटना आहे, ISI संघटना म्हणजे पाकिस्तानी लष्कराचाच एक भाग आहे आणि पाकिस्तान लष्कर जे राजनैतिक त्यांचे जे म्हणजे राजकीय लोक आहेत त्यांच्यावरती हाबी झालेला आहे. हाबी झाला म्हणजे लष्कराचा कायम प्रभाव राजकीय लोकांवरती राहिलेला आहे. त्यामुळे लष्करी जे हुकुमशाह आहेत त्यांचे किंवा जे जनरल्स आहेत यांना मोठी खुमखुमी आहे भारतावरती हल्ला करण्याची आणि ते त्यांनी बोलवून पण दाखवलेली आहे आणि काही प्रमाणामध्ये त्यांनी ते दाखवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. भारताच्या साधारणपणे 26 ठिकाणावरती त्यांनी हल्ला करायचा प्रयत्न केलाय. म्हणजे भारताची जी पाकिस्तानला लागून असलेली बॉर्डर आहे, म्हणजे अगदी पार पठाणकोट उरीपासून म्हणजे काश्मीरच्या टोकापासून खाली इकडे गुजरातच्या सीमेपर्यंत जी पाकिस्तानला लागून असलेली बॉर्डर आहे, या 26 ठिकाणी त्यांनी ड्रोन डागली, मिसाईल डागली, पण ही अतिशय फूस ठरलेली आहेत. पाकिस्तानचा जो हल्ला आहे हा हल्ला निष्फळ होताना आपल्याला दिसतोय, याच्या मागची साधारणपणे कारणं काय असतील?
दोन तीन गोष्टी अशा आहेत की हा जो हल्ला आहे त्याच्यामध्ये मुख्यत्वे पाकिस्तानकडनं आत्ता 2 दिवसापूर्वी द्रोण हल्ले केले गेले आणि त्याच्यामध्ये काही द्रोण हे सर्वेलन्स किंवा टेहळणीचे होते आणि काही द्रोण याला मिसाईल्स किंवा वेपन्स अटॅच असलेले द्रोण होते. आता हे द्रोण जे आहेत ना, तर साधं आहे, म्हणजे आपण अगदी महाभारत ज्यावेळेला दूरदर्शनवर दाखवायचे तेव्हा इकडनं अग्निअस्त्र पाठवलं, तिकडनं पर्जन्यास्त्र पाठवून ते निरस्त केलं, अशा पद्धतीचे आपण ते पाहिले होते टीव्हीचे गेम्स. त्याच पद्धतीने लहान मुलं जे टीव्हीवर गेम्स खेळतात ना, की इकडनं गोळी मारतो तिकडनं त्याला ठूक करतो, तर त्या पद्धतीने हे ड्रोन जे आहेत ना, तर पाकिस्तानची ताकद, मी पुन्हा पुन्हा सांगतोय की भारताच्या समोर पाकिस्तानची ताकद ही अतिशय तोकडी आहे. लष्करी सामर्थ्य तितकंसं नाही. काही लोक आजही भारतातले आपल्याशी इन्फॉर्मल गप्पांमध्ये बोलतात की भारत पाकिस्तान हे काय 47 साली दोन्ही देश स्वतंत्र झाले आणि आपल्याच देशाचा भाग होता आणि त्यांनाही ब्रिटिशांचीच देण आहे, त्यांचे लष्कर तसंच तयार झालं वगैरे वगैरे. पण त्याच्यात साधा मुद्दा असा आहे की दोन विद्यार्थी ज्युनियर केजी मध्ये एकत्र होते आणि मोठे झाल्यानंतर एक 8वी नापास झाला आणि एक PhD झाला 4 विषयात, तर काय फरक असतो? तो फरक भारत आणि पाकिस्तानमध्ये. आज पाकिस्तान हा देश असा आहे की तो अक्षरशः सुई देखील स्वतःची निर्माण करू शकत नाही, सायकल बनवू शकत नाही. दुसरी गोष्ट, एक्सपोर्टच्या पातळीवर म्हणजे निर्यात, एखादा देश निर्यात करतो तेव्हा काही पैसा कमवतो ना. आज भिके कंगाल झालेलं राष्ट्र आहे पाकिस्तान, जगभर भिका मागत फिरतं. कालच IMF ने त्यांना काही बेलआउट पॅकेज दिलंय, ते देऊ नये म्हणून भारताने प्रयत्न केले, हा तरी देखील ते दिले जात आहे बेलआउट पॅकेज IMF कडनं. तर आज पाकिस्तान हे राष्ट्र अतिशय दरिद्री राष्ट्र आहे, त्यांना हे युद्ध परवडणार नाही, आर्थिकदृष्ट्या त्यांचं कंबरडं मोडेल, दहशतवाद्यांच्या पातळीवर मोडलंच आहे, पण स्वतः सुई देखील निर्माण न करणारं राष्ट्र फक्त दहशतवाद एक्सपोर्ट करतं, तेही जिहादींच्या नावाखाली. म्हणजे इस्लामिक कंट्री असल्यामुळे जिहादींच्या नावाखाली फक्त दहशतवाद एक्सपोर्ट करतं, बाकी काहीही करत नाही. हे भारत टाहू म्हणून जगाला सांगतोय. अमेरिकेने त्याची फळं भोगलेली आहेत. 26/11 भारतात झाला तसा तिथे 9/11 झालं आणि ट्विन टॉवर पाडले. त्यामुळे अमेरिकेने ही दहशत भोगलेली आहे, युरोपने भोगलेली अनेकदा त्यांनी ब्लास्ट केल्यामुळे या लष्करी संघटने, सगळ्या दहशतवादी संघटनांनी. त्यामुळे जागतिक पातळीवरचं जनमत जे आहे ते दहशतवादी, इस्लामिक दहशतवादाच्या विरोधात आहेच. पाकिस्तान त्यांना शरण देणारा देश आहे हे भारत कायम सांगतोय. आता ते जगाला बऱ्यापैकी पटायला लागले, म्हणून भारताच्या विरुद्ध जनमत आज नाही आहे जागतिक पातळीवर, पण व्यापारी संबंध पाकिस्तानचे आहेत काही देशांचे, कारण काही लोक त्यांना टर्कीसारखे शस्त्र पुरवतात. तर हे ड्रोन जे पाडले भारताने ते अतिशय प्रिसिजननी त्यांनी हल्ला केला किंवा सर्व्हेलन्ससाठी पाठवले, पण भारतीय हवाई दलाने ते सगळे ड्रोन निरस्त केले. वर त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टीम जाऊन त्या देशातल्या पण काही निरस्त केल्या, ते सुद्धा अतिशय अचूकतेने, ॲक्युरसी आणि प्रिसिजन म्हणतो ना, म्हणजे अगदी पिनपॉइंट प्रिसिजननी जे फक्त लष्करी सामर्थ्यासाठी वापरल्या जाणाऱ्या गोष्टी किंवा दहशतवादाला मदत करणाऱ्या यात निरस्त केलेल्या आहेत. आणि आता त्यांनी म्हणजे भारत पहिल्या दिवसापासून परराष्ट्र मंत्रालय आपलं आणि भारत सरकार म्हणजे ही भूमिका स्वच्छ करत आहे. लष्करी कारवाईची माहिती द्यायला दोन महिला अधिकारी आपण निवडल्यात, त्याही अतिशय अशा पद्धतीने निवडल्यात की जगभर भारताची प्रतिमा उंचावेल. परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव आपल्याला ब्रीफिंग करतात रोज, ते करताना काय सांगतायत की भारताने 22 एप्रिलला पहलगामवर हल्ला केला, ही अतिशय महत्वाची दहशतवादी कारवाई पाकिस्तानकडनं झाली आहे, त्याला आम्ही फक्त प्रत्युत्तर दिलं. त्या प्रत्युत्तरानंतर यांनी ड्रोनचा हल्ला केला, त्याला आम्ही प्रत्युत्तर दिलं. म्हणजे भारताची भूमिका ही प्रत्युत्तराची, आम्ही आक्रमकपणे कुठलाही हल्ला करत नाही. दुसरी गोष्ट, नॉन एस्कलेटरी हा शब्द परराष्ट्र मंत्रालयाकडनं वापरला जातो, तो कसा? तर आमच्यावर हल्ला केला तर त्या माणसाची गचांडी धरून त्याचं मुस्कट फोडून फक्त त्याला शांत बसवणं आणि तो हल्ला करणार नाही हे बघणं, एवढंच आम्ही करतोय. आता त्यांनी चाकू काढला बोचकायला, रिव्हॉल्वर काढलं, आणखीन काही बॉम्ब काढला तर आम्हाला त्याला नेस्तनाबूत करायला लागेल. तर या स्टेजला आता हे युद्ध आहे. हे युद्ध आहे का? ह्याला फुल स्केल वॉर म्हणता येत नाही वॉरच्या टर्मिनॉलॉजीमध्ये.
युद्ध सदृश परिस्थिती आहे.
हा, हे पूर्ण युद्ध नाही, पण हळूहळू त्या दिशेने चाललंय, कारण भारताच्या मर्जीवर ते अवलंबून आहे, ते पाकिस्तानच्या मर्जीवर आहे. पाकिस्तान ते एस्कलेट करेल म्हणजे वाढवेल, म्हणजे शिडी कशी आपण वर वर चढतो तसे एक एक स्टेप पाकिस्तान चढवायला लागला तर आपल्यालाही चढावंच लागेल, हा त्यातला भाग आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे भारताची भूमिका ही एस्कलेशन करायचं अशी नाही, ही रोज आपण सांगतोय, पण चोख प्रत्युत्तर देतोय, ही आजची स्थिती आहे.
एक प्रश्न याच्यामध्ये आणखीन असा उद्भवतो की भारताने सध्या सगळ्या बाजूनी त्यांची कोंडी करायला सुरुवात केली होती. म्हणजे अगदी हल्ला करण्यापूर्वी तो सिंधू जल करार काही प्रमाणामध्ये अबेयन्स मध्ये ठेवला, सस्पेंडेड ठेवला, त्यांचं पाणी रोखलं आहे, आयात निर्यात त्यांची सगळी बंद करून टाकलेली आहे, त्यांची जहाजं येणं बंद करून टाकलेलं आहे.
अबेयन्स मध्ये ठेवला,
हे सगळं असताना देखील पाकिस्तानकडे पैसा नाही असं आपण एकीकडे म्हणतो, मग पाकिस्तानकडे ही सगळी दर्पोक्ती करण्याची किंवा हे करण्याची उर्मी किंवा एकंदरीत हे त्यांचं जे काय आहे आतलं, हे काय काय म्हणतात त्याला आपण दाखवण्यापुरतं ते शौर्य आहे, हे कुठून येतं आणि कशासाठी येतं आणि त्यांना खरोखर कुठून मदत मिळणार आहे म्हणून येतं? चीन त्यांच्याकडे काही त्यांना मदतीची अपेक्षा चीनकडून आहे म्हणून येतं, तुर्कस्तानकडून म्हणा, इराणकडून म्हणा, अशा पद्धतीची अपेक्षा आहे म्हणून येतं का केवळ फक्त म्हणजे जसं बेडूक असतो आपला, मला बैल व्हायचं आहे अशा पद्धतीने फुगवून दाखवतो स्वतःला आणि अशा पद्धतीने तो दाखवण्याचा प्रयत्न करताय. यातून शेवटी फुटणार फुगा त्यांचाच आहे ना. पण हे असं असताना सुद्धा इतकं ते दाखवण्याचा प्रयत्न का करतात आणि त्यांचं हे सगळं बळ येतंय कुठून?
साधी गोष्ट आहे, आपल्याकडे आपण साधं रस्त्यावर एखादं भांडण झालं दोन माणसांचं, तर त्या दोघांच्या भांडणामध्ये 2-4 मिनिटांमध्ये लक्षात येतं की त्या दोघांच्या ताकदवान कोण आहे खऱ्या अर्थाने. मग त्यांनी समजा एखादी मुस्कडत लावले असेल किंवा यांनी मारायचा प्रयत्न केल्यावर त्यांनी दोन ठेवून दिले असतील, तर जो मार खातो ना तो माणूस मार खाताना काहीच बोलत नाही. जेव्हा सामर्थ्यवान माणूस त्या सीन मधून निघून जातो ना तेव्हा आरडाओरडतो, बघून घेतो तुला, दाखवतो तुला, 7 पिढ्या लक्षात ठेवतील असा तुला याद घडवतो. तो माणूस गेल्यावर बोलतो, ओरडत राहतो. हे नळावरच्या भांडणात पण आपण बघतो की बलवान माणूस किंवा बलवान व्यक्ती गेली की कमकुवत व्यक्ती नंतर आरडाओरडा करून आपलं कसं भारी आहे हे जगाला पटवायचा प्रयत्न करते. तसं काही पाकिस्तानचं आता झाल्याचं दिसतंय. कारण पहलगामचा हल्ला झाल्यानंतर पाकिस्तानकडनं भारत हल्ला करेल हे गृहीत धरून काही गोष्टी करायला सुरुवात केली. त्या करताना भारताने जेव्हा हल्ला केला प्रत्यक्ष त्यावेळेला ते सरप्राईज झाले. आणि युद्धात सरप्राईज एलिमेंट खूप महत्वाचा असतो जिंकताना, आणि तो कारक असतो. त्यामुळेच मध्यरात्री सगळे हल्ले केले जातात, म्हणजे साधारण 11-12 नंतर आणि पहाटे 3-3:30 पर्यंत, कारण त्यावेळेला अगदी गाढ झोपेची वेळ असते कुठल्याही व्यक्तीची, कारण हे सगळं सूर्याशी जोडलेलं आहे चक्र, आपलं दिनचक्र आहे ते. तसं पाकिस्ताननी सगळ्यात पहिल्यांदा काय सुरू केलं तर व्हिडिओ वगैरे पाठवले की जे सोशल मीडियातनं येऊ लागले. आणि ते काय आले तर भारतातलीच पूर्वीचे 3 विमानाचे अपघात, एक मिग 21चा, मिग 27चा आणि एक जगवारचा, ती काही तांत्रिक दोषामुळे क्रॅश झालेले वेगवेगळ्या काळातले ऍक्सिडेंट्स आणि त्याचे जे फोटो येतात माध्यमातून ते उचलून ही विमानं आम्ही पाडली असं त्यांनी सोशल मीडियात टाकलं. आणि हा पाकिस्तानकडनं केला गेलेला बनाव होता. हे भारतीय लष्कराने अगदी अल्पावधीमध्ये ते पुराव्यानिशी खोडून काढणारे व्हिडिओ टाकले. आता ह्याचा अर्थ लक्षात घ्या की एकीकडे आपण हवाई दल, नौदल आणि भूदल याच्या दृष्टीने जय्यत तयारी ठेवली, दुसरीकडे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरची तयारी ठेवली की ड्रोन वगैरे आपण पाडू शकतो, सिग्नल सिस्टीम आपल्या स्ट्रॉंग आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन सोशल मीडियाच्या पातळीवर, कारण आजच्या काळामध्ये टेक्नॉलॉजी जशी पुढे गेली आहे तसं हे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर आणि सोशल मीडियाचे वॉरफेअर असणार आहे, त्याच्यानंतर हे प्रॉपगंडाचे वॉरफेअर असणार आहे. तर पाकिस्तानकडनं हा प्रॉपगंडा केला जातोय की आम्ही कसे भारी आहोत, आणि रोजच्या रोज भारत तो खोडून काढताना दिसतोय. म्हणजे आपली काही विमानं पाडली किंवा भारतातली, आज तर त्यांनी असं सांगितलं, आता 10 वाजता 10:30 जे ब्रीफिंग झालंय त्याच्यामध्ये पाकिस्तानने असा दावा केलाय की भारतातली 70% इलेक्ट्रिसिटी आम्ही तोडून खंडित केली आहे. आपण सगळे इथे सगळे व्यवहार चालू ठेवतो, भारताला हा पुरावा पाकिस्तानला देण्याची गरज नाही, अख्ख्या जगाला हे दिसणार आहे. त्याचं कारण असं की वेस्टर्न मीडिया जो आहे तो पण याच्यावर लक्ष ठेवून आहे. आज माध्यमांच्या नजरेत फारसं काही सुटलेलं नाहीये. आपल्याला भारतातली, जसं मी मागच्या वेळी म्हणलं तसं नॉर्थ मधली काही चॅनल्स युद्ध ज्वर झाल्यासारखे बोलतात, काही निवृत्त लष्करी अधिकारी पण युद्ध ज्वरासारखे बोलतात. आपण आपल्यावरच्या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं पाहिजे हे बरोबर, पण भारताची प्रतिमा युद्धखोर राष्ट्र ही नाही.
आणि ती मेंटेन करत करत करतच भारताने हे प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली आहे.
मी
त्यामुळे त्यांचा सोशल मीडियाचं जे कॅम्पेन असेल ते आपण निरस्त करतोय. आता 26 ठिकाणी त्यांनी हल्ले केलेत काल, ते आपण निरस्त केलेत. पूर्ण वर प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून काही करतोय, पण ही काळजी आपण घेतोय की सिव्हिलियन एरियाला त्यांच्या टार्गेट करत नाही. ते केलं तर खऱ्या अर्थाने ते फुल स्केल वॉरकडे झुकेल असं मला वाटतं.
आता आपण शेवटच्या मुद्द्याकडे येऊया की शेवटी भारत आणि पाकिस्तान मधलं हे युद्ध जे आहे हे अगदी भारत पाकिस्तानच्या निर्मितीपासूनच आहे आणि आपलं कधी जमणार नाही का खरं तर शेजारी आपल्याला बदलता येत नाही, परंतु जो शेजारी आपल्याला लाभलेला आहे तो किमान जरा शांत असावा, समजदार असावा असं आपल्याला वाटतं. एकीकडे बांगलादेश आहे, एकीकडे पाकिस्तान आहे, दुसरीकडे अफगाणिस्तान आहे, खाली श्रीलंका आहे, वरती नेपाळ आहे. हे सगळं सगळं सतत काही ना काहीतरी भारताविरुद्ध कुरापत्या काढत असतात. परंतु सगळ्यात जो टवाळखोर ज्याला म्हणतो किंवा जो नालायक शेजारी जो आहे तो पाकिस्तान आहे. आणि पाकिस्तान हे सगळं करत असताना तो अत्यंत हुशारीने कधी अमेरिकेशी जवळीक साधतो, कधी चीनशी जवळीक साधतो आणि आपलं भलं कसं होईल याच्याकरता सातत्याने प्रयत्न होताना दिसतंय. आता आंतरराष्ट्रीय पातळीवरती या सगळ्या गोष्टीचे जे परिणाम आहेत, म्हणजे भारत आणि पाकिस्तान हे सगळ्यांना सगळं माहिती आहे की पाकिस्तान हा दहशतवादी कृत्यांना पाठिंबा देणारा आहे, त्यांना एस्कलेट करणारा आहे, त्यांना प्रशिक्षण देणारा आहे. हे अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावरती सगळ्यांकडे हे सिद्ध देखील झालेलं आहे. भारताने ते वारंवार सिद्ध करून दाखवलेलं आहे. 26/11च्या बॉम्बच्या जे प्रकार घडला, मुंबई हल्ला, त्याच्यानंतर तर त्यांनी पुन्हा पुन्हा सिद्ध करून दाखवलेलं आहे. असं असलं तरी सुद्धा अमेरिकेच्या वतीने कधी सांगण्यात येतं की हे आपसात मिटवा, लवकरात लवकर मिटवा. कधी त्यांचे उपाध्यक्ष सांगतात की नाही, आम्हाला याच्यामध्ये काय पडायचं नाहीये. आता परराष्ट्र प्रवक्ता म्हणतो की हे भारत पाकिस्ताननी लवकरात लवकर संपवावं, चीन म्हणतं हे लवकरात लवकर संपवावं. म्हणजे हे एक चालू आहे. तिकडे आज सकाळी, आज आपण जेव्हा इंटरव्ह्यू रेकॉर्ड करतो आहे आपला 10 तारखेला, त्यावेळेला G7 राष्ट्रांनी भारत पाकिस्ताननी हा विषय जो आहे तो लवकरात लवकर संपुष्टात आणावा असं एक आवाहन केलेलं आहे. मला विचारायचं असं आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारतावरती अशा पद्धतीने काही दबाव येण्याचा प्रयत्न सुरू केला गेला आहे का, आणि भारत त्याला कितपत बळी पडेल, आणि पाकिस्तान पुन्हा एकदा IMF कडून पैसे मिळवण्यामध्ये आणि पुन्हा एकदा ते दहशतवादी कृत्यामध्ये घालण्यामध्ये कितपत यशस्वी होऊ शकतो?
नाही, IMF ने ऑलरेडी दिले, म्हणजे आज काल जी मीटिंग होती नाही, मंजूर केले आणि त्यातले नाही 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 त्याच्यामध्ये भारताने आक्षेप घेतलाय, भारताने ॲबस्टेन केलं त्या वोटिंग पासून, परंतु त्यांना मला वाटतं 1.2 बिलियन, 1.2 बिलियन म्हणजे 120 कोटी त्यांनी मंजूर केले आणि त्यातले 100 कोटी रिलीजही केले.
त्यांनी मंजूर केलेलं, दिलेलं नाही. भारताचा आक्षेप जो आहे तो त्यांनी राखीव ठेवलेला आहे. 100 कोटी.
पण ते काही धार्मिक कारण आणि याच्यासाठी केलेत. त्याचा वापर अर्थातच पाकिस्तान दहशतवादासाठीच करेल. म्हणजे बाजारातनं भाजीसाठी सुरी आणली आणि त्यातनं कोणाचा तरी गळा कापला, या पद्धतीचंच त्यांचं आतापर्यंत चारित्र्य राहिलेलं आहे. त्यामुळे IMF ही संस्था, त्याचं राजकारण, त्याच्यामधले मुत्सद्देगिरी या सगळ्या गोष्टींवर वेगळं बोलता येईल. परंतु आज मितीला परिस्थिती अशी आहे की जागतिक पातळीवरच्या सर्व राष्ट्रांनी घेतलेली भूमिका, म्हणजे इंटरनॅशनल लेवलला मुत्सद्देगिरी किंवा डिप्लोमसीत भारताला यश जे मिळालं त्याच्यामध्ये आज जागतिक पातळीवर भारत आणि पाकिस्तान यांची ताकद जी आहे ती भारताच्या एक दशांशही खाली, अगदी छोटा देश आहे पाकिस्तान सगळ्या दृष्टीने, सामरिकदृष्ट्या, लष्करी दृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या अगदी मागास देश आहे. पण तरी देखील भारत त्याला चिरडून टाकेल अशी भारताची ताकद असताना भारत चिरडत नाहीये, हे एक वास्तव. दुसरं असं की राजनैतिक पातळीवर, जागतिक पातळीवरच्या मतमतांतरामध्ये आज पारंपरिक पद्धतीने चीन पाकिस्तानच्या मागे उभा राहतो गेले काही काळ. त्यामुळे सिक्युरिटी काउन्सिलमध्ये देखील चीननी पाकिस्तानच्या बाजूने ओपनली उभं राहिलेला नाही, पण भारताला विरोधही केलेला नाही ओपनली चीननी, हे लक्षात घेण्यासारखं आहे. दुसरं, टर्की कायम पाकिस्तानच्या बाजूने उभा राहतो आणि हे ड्रोन जे पाठवले पाकिस्ताननी ते सगळे टर्की बनावटीचे आहे, ते भारत सिद्धही करतोय आता. तर टर्कीने ओपनली पाकिस्तानला आयुष्यभर समर्थन केलेलं आहे. ते टर्की पण ओपनली आता पाकिस्तानच्या बाजूने येताना दिसत नाही, आहे ते बाजूचेच पाकिस्तानच्या. तर आंतरराष्ट्रीय पातळीवर मुत्सद्देगिरीचं यश आपल्या सरकारचं हे आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवर एकही देश ओपनली पाकिस्तानच्या बाजूने बोलत नाहीये आणि भारत सामर्थ्यवान आहे हे देखील जग ऍक्सेप्ट करतंय, म्हणून भारताला हे थांबवा असं म्हणतंय. कारण काय, तर भारत फक्त प्रत्युत्तर देतंय, ही भारताची भूमिका आहे. म्हणून भारत हेच प्लिडिंग इंटरनॅशनल लेवलला आता करेल की तुम्ही त्यांना थांबायला सांगा, कुठली कारवाई करू नका, आम्ही त्या क्षणी थांबतो. पहिली ऍक्शन त्यांनी घेतली, आम्ही प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी ऍक्शन घेतली की आम्ही प्रत्युत्तर देतोय. आमच्या प्रत्युत्तरानंतर त्यांच्याकडनं काही झालं नाही, असं झालं रिटॅलिएशन की आम्ही थांबणार, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, ही भारताची भूमिका असेल. आणि IMF ने त्यांना पैसे मंजूर केले, ते काही तांत्रिक बाजू असतात त्या बघायला हव्यात. म्हणजे एकदम जसं इराकला सगळ्या जगाने विलन केलं, त्या स्टेजला पाकिस्तानला अजून जगाने आणलेलं नाही. त्याचं कारण काही व्यापाराचेही इंटरेस्ट असतात, काही देशांना त्यांची शस्त्रही विकायची असतात. आणि
पाकिस्तान मोठी बाजारपेठ आहेच की पॉप्युलेशनच्या दृष्टीने.
पाकिस्तानला अमेरिकेकडनंच F-16 मिळाली आहेत, हे आपण विसरता कामा नये. हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये बोललोय. तर पाकिस्तानला F-16 अमेरिकेने दिली आहेत, तर America आज असं जाहीर करत नाहीये की काय वाटेल तरी पाकिस्तानला आम्ही एक छदाम देणार नाही किंवा एक सुटा भागही देणार नाही शस्त्रास्त्रांचा. F-16 दिली तरी तो करार मोडून, का तर ते दहशतवादाला शरण देत आहेत. या लेवलला अजून America आलेली नाही, हे पण वास्तव आहे. पण आज जमेची बाजू हीच आहे आपल्या डिप्लोमसीची किंवा मुत्सद्देगिरीची, की भारताच्या बाजूने असलेले बहुतांश राष्ट्र भारताच्या बाजूने आहे, पाकिस्तानच्या बाजूने असलेले राष्ट्र काही बोलायला तयार नाहीत. पाकिस्तानच्या बाजूने ओपनली किंवा भारताच्या विरोधात ओपनली बोलायला तयार नाहीत.
त्यांनी IMF मध्ये काही गोष्टी झाल्यात, म्हणजे त्यांना आता पैसे मिळालेत, पण पाकिस्तानची ताकद जी आहे आर्थिक ती इतकी तोकडी आहे, म्हणजे त्यांना साधारणपणे त्यांना जेवढे वर्षाला पैसे लागतात त्याच्या 60%च त्यांचं उत्पन्न आहे आणि जवळपास त्यांच्या उत्पन्नाच्या पेक्षा निम्म्याहून जास्ती कर्ज त्यांना घ्यायला लागतं कायम, म्हणजे देश जगता ठेवायला. सिंधू करारामुळे तुम्ही उल्लेख केला, पाण्यामुळे त्यांची अवस्था आणखीन वाईट होणार आहे आणि थोडंसं युद्ध जरी झालं, युद्ध सदृश, तरी त्याचा जो आर्थिक बोजा पडणार आहे या सगळ्यातनं, म्हणजे सिंधू करार ही एक गोष्ट आहे, IMF ही दुसरी आहे, तिसरी त्याच्यातली अशी असते की शेतीवर अवलंबून आहेत. एअरस्पेस आपण ओपन केलेलं नाहीये, ती बंद आहे दोन्ही देशांची, त्यातनं होणारं नुकसान एअरलाईन्स आहे. असं सर्व पातळीवर पाकिस्तान कोलमडून पडेल जर युद्ध 10 दिवसाच्या वर चालू राहिलं तर, किंवा युद्ध सदृश स्थिती. त्यामुळे आत्ता ही चौथा पाचवा दिवस आहे पाकिस्तान अक्षरशः. आणि दुसरं, आपल्याकडे जे निवृत्त लष्कर प्रमुख किंवा माजी लष्कर प्रमुख आहेत नरवणे, त्यांनी पहिल्या 9 स्ट्राईक्स नंतर जे ट्विट केलं होतं की ज्याची प्रचंड चर्चा झाली, व्हायरल झालं की पिक्चर अभी बाकी आहे, त्यावेळेला ज्या साईट सिलेक्ट केल्या, 9 वर हल्ला केलाय, पण अजूनही काही साईट आहेत दहशतवाद्यांना आश्रय देणार, त्या अजूनही आपण नष्ट केलेल्या नाहीत. आणि ते जर मोठे स्ट्राईक झाले, काही सिव्हिलियन एरियाच्या जवळ असले आणि ते झालं तर एस्कलेट होईल. आपली एस्कलेशनची भूमिका नाही म्हणून आपण जपून हल्ले करतोय. त्याचबरोबर आपण परराष्ट्र धोरण म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवर भारत हा नो अग्रेशन वाला देश आहे हे एस्टॅब्लिश करतोय, आपण प्रत्युत्तर देतोय हे एस्टॅब्लिश करतोय. त्यांनी आपल्याकडे धार्मिक फूट पाडण्याचा प्रयत्न केला, अख्खा देश बाजूने. आणि आजच्या ताज्या ब्रीफिंगमध्ये पाकिस्तानचे राष्ट्राकडनं प्रयत्न असे चालू आहेत की भारतातली जी कारवाई ही मोदी सरकार करते आणि मोदी सरकारच्या बाजूने विरोधक पण नाहीत आणि जनता पण नाही, तर यालाही भारताची जनता आणि विरोधक देखील चोख प्रत्युत्तर देतील की महाभारतातला जो धडा आहे की कौरव पांडव एकमेकात भांडले तरी गंधर्व आल्यानंतर वयम पंचाधिकम शतम, आम्ही एकत्र 105 आहोत, हा धडा भारतातली जनता, भारतातले विरोधी पक्ष आणि भारतातलं सरकार हे सगळे मिळून पाकिस्तानला देतील. आणि महत्वाचा भाग असा आहे की हे चालू कुठपर्यंत राहील, पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना जोपर्यंत सुबुद्धी येत नाही की दहशतवाद्यांना आश्रय देण्यापेक्षा आपण जर विकासाच्या दिशेने गेलो तर आपलं भलं आहे, हे त्यांना उमगेल, तो सुदिन असेल पाकिस्तानसाठी. भारताला फारसा प्रॉब्लेम नाही, भारत आज खूप बलवान राष्ट्र आहे. आंतरराष्ट्रीय रिपरकशन होतील अशा प्रकारचं एस्कलेशन अजून पाकिस्ताननी केलं नाही, ते केल्यानंतर आपल्याला वेगळं बोलायला लागेल.
निश्चितपणे मंडळी, आपण आत्ताच्या घडीला याच मुद्द्यावरती थांबणार आहोत, कारण अजून युद्ध सदृश परिस्थिती आहे. प्रत्यक्ष युद्धाला अद्याप सुरुवात झालेली नाही. युद्ध झालंच तर ते पाकिस्तानला परवडेल का आणि परवडणार नाही असं आताच्या चर्चेमधून आलेलं आहे. परंतु तरी सुद्धा पाकिस्तान भारताकडून जो काय दहशतवादाकरता जो खात्मा करण्याचा जो प्रयत्न केला जातोय त्याला पाकिस्तान कांगावा करून आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये आमचं नुकसान केलं जातंय, आम्हाला पैशाची मदत करा असं आंतरराष्ट्रीय समुदायाकडे मागणी करतोय. आणि मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे बेडकी बैल होण्याचा प्रयत्न करते आहे, फुगण्याचा प्रयत्न करते आहे. हा फुगा एक दिवस फुटणार आहे. 10 दिवसापेक्षा जास्त काळ जर हे युद्ध चालू राहिलं किंवा ही परिस्थिती चालू राहिली तर पाकिस्तानची हालत अत्यंत खराब होणार आहे. आर्थिक स्थिती आधीच बिघडलेली आहे, ती पूर्ण लयाला जाईल अशी परिस्थिती आहे. परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावरचं भारतावरचं जे प्रेशर आहे ते वाढू शकेल का, हा एक जो मुद्दा होता. या मुद्द्यावरती आत्ताच्या घडीला जे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे हे उत्तर पाहता भारताची मुत्सुद्देगिरी ही जगामध्ये सरस ठरताना दिसते आहे. त्यामुळे पाकिस्तान हे कितपत सहन करेल आणि पाकिस्तानला हे कितपत परवडेल यावरच ही परिस्थिती जी आत्ताची आहे, ही युद्ध सदृश परिस्थिती जी आहे ही किती काळ चालू राहील. त्यात पुन्हा एक महत्वाची घटना घडते आहे, त्याच्यामध्ये बलुचिस्तान एका बाजूला त्यांच्यातून वेगळं होऊ पाहत आहे. ही घटना पाकिस्तान करता अत्यंत धोकादायक आहे, त्रासदायक आहे आणि तितकीच पाकिस्तानच्या एकसंधतेला आव्हान देणारी आहे. आणि त्यामुळे बलुचिस्तान जर वेगळं झालं, इकडे भारताकडचे हल्ले असे चालू राहिले तर पाकिस्तानची जी सद्यस्थिती आहे ही सद्यस्थिती अत्यंत वाईट होण्यासारखी परिस्थिती राहील आणि ही परिस्थिती कदाचित पाकिस्तानला जगाच्या नकाशावरून अत्यंत गायब करण्यासारखी परिस्थिती देखील होऊ शकेल. अर्थात नेमकं काय होईल हे आत्ताच्या घडीला सांगणं कठीण आहे, परंतु आम्ही जे आता चर्चेतून तुमच्या समोर आणलेलं आहे हे तुम्हाला कसं वाटलं ते आमच्या कमेंट सेक्शन मध्ये जाऊन आम्हाला नक्की सांगा. आमचा व्हिडिओ लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.